shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात गणपतींना प्रथम पूजनीय देवाचा दर्जा आहे. गणपती पूजनासाठी chaturthi तिथी समर्पित आहे. पंचांगानुसार प्रत्येक महिन्यामध्ये एक विनायक chaturthi तर एक sankashti chaturthi येते. या दोन्ही तिथीला गणपतींची विधिवत पूजा केली जाते. मान्यतेनुसार असे केल्याने भक्तांवर गणपतींची विशेष कृपा राहते. अशात आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या sankashti चतुर्थीला विशेष महत्त्व आहे. पंचांगानुसार आषाढ महिन्यातील कृष्ण पक्षातील chaturthi तिथी 24 जुलै रोजी सकाळी 7:30 सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच 25 जुलै रोजी पहाटे 4:19 समाप्त होणार आहे. उदयतिथीनुसार sankashti chaturthi बुधवार 24 जुलै रोजी साजरी केली जाईल, कारण चंद्राला अर्घ्य दिल्याशिवाय sankashti चतुर्थीचे व्रत पूर्ण मानले जात नाही. गणपतींना एकदंत, गजराज, विघ्नहर्ता अशा विविध नावांनी पूजले जाते. नावाप्रमाणेच विघ्नहर्ता हे भक्तांचे दुःख दूर करतात. मान्यतेनुसार sankashti चतुर्थीला विघ्नहर्तांची विधिवत पूजा आणि व्रत केल्याने सर्व प्रकारच्या दुःखांपासून मुक्ती मिळते आणि व्यक्तीची प्रत्येक इच्छा पूर्ण होते. जीवनात आनंद कायम राहतो. गणपती बाप्पाच्या कृपेने सर्व प्रकारच्या अडथळ्यांपासून मुक्ती मिळते. त्यामुळे sankashti chaturthi व्रताला विशेष महत्त्व आहे. पण sankashti चतुर्थीचं व्रत करणं, उपवास करणं प्रत्येकाला शक्य नाही. त्यामुळे या दिवशी काही सेवा उपाय करूनही तुम्ही गणपती बाप्पांची कृपा मिळवू शकता. तर असाच एक साधा उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये उद्या बुधवारी आलेल्या sankashti चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. ही एक वस्तू टाकल्यानंतर तुम्हाला एक अतिशय प्रभावी मंत्राचं पठण करत आंघोळ करायची आहे. यामुळे तुमचे सर्व संकट, विघ्न दूर होतील आणि आयुष्यामध्ये असलेलं दुःख, दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होऊन बाप्पांची कृपा तुमच्यावरती राहील. तर असा हा उपाय तुम्हाला कशा प्रकारे करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, या sankashti चतुर्थीचे महत्त्व केवळ उपवास आणि उपासनेपुरते मर्यादित नसून यावेळी विशेष योग तयार होत आहेत. त्यामुळे आषाढ महिन्यातील या sankashti चतुर्थीचे महत्त्व अनेक पटींनी वाढत आहे. असे मानले जाते की या दिवशी केलेल्या उपासनेने तुमच्या आयुष्यामध्ये सुख शांती तर येते, शिवाय सर्व अडथळ्यांपासून मुक्ती मिळते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या घरामध्ये गणपतींची पूजा केली जाते त्या घरामध्ये नकारात्मक शक्ती नष्ट होते असा उल्लेख हिंदू धर्मग्रंथामध्येही केलेला आहे. आणि ज्यावेळेस अनेक अडचणींचा, समस्यांचा आपल्याला आयुष्यामध्ये सामना करावा लागतो त्यावेळेस ही नकारात्मक शक्ती यासाठी कारणीभूत असू शकते.
मग ती नकारात्मक शक्ती तुमच्या घरात असेल, तुमच्या अवतीभोवती असेल, मग ते तुम्हाला असलेले दोष असू शकतात, तुम्हाला असलेले पितृदोष, त्यामुळे देखील तुमच्या प्रत्येक कार्यामध्ये सतत अडथळे येतात, कोणतेही कार्य यशस्वी होत नाही, तुमच्या मुलाबाळांचे विवाहाचे योग जुळून येत नाहीत, अनेक वर्ष लग्नाला उलटून गेल्यानंतरही तुम्हाला संतान प्राप्ती होत नाही. यासारख्या अनेक समस्यांनी आपण आयुष्यामध्ये त्रस्त असतो, ज्यामध्ये प्रामुख्याने आर्थिक समस्या असतील, शारीरिक असतील, मानसिक असतील, तरी देखील आपल्याला अनेक अडचणींना तोंड द्यावे लागते. आर्थिक समस्या असतील तर तुम्ही खूप कष्ट करून मेहनत करूनही तुमच्या घरामध्ये आलेला पैसा फार काळ टिकत नाही, तुमची प्रगती होत नाही, तुम्हाला नशिबाची साथ मिळत नाही. शिवाय घरामध्ये आजारपण वाढलेली असतात. एखादी व्यक्ती आजारी पडते, ती बरी होत नाही की लगेचच दुसरी व्यक्ती आजारी पडते आणि त्या व्यक्तींच्या आजारपणाच्या उपचारामध्ये घरामध्ये आलेला सर्व पैसा खर्च होतो. तुमच्या मागे अनावश्यक खर्च लागलेले आहेत आणि बऱ्याचदा ते इच्छा नसतानाही करावे लागतात आणि महिना अखेरीस तुमच्या घरामध्ये पैशाची चणचण राहते. मग घरामध्ये जी लक्ष्मी येते ती प्राप्त लक्ष्मी घरामध्ये स्थिर राहावी, टिकून राहावी, यासाठी आपण विशिष्ट तिथींवरती उपाय करावेत. सोबतच आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता आहे तीही निघून जाते. याशिवाय घरातील काही व्यक्तींना मानसिक समस्या असतील, ज्यामध्ये तुमच्या घरामध्ये असलेली मुलं शाळा कॉलेजला जाणारी घरातल्यांचं ऐकत नाहीत, हट्टीपणा करतात, अभ्यासामध्ये त्यांचं मन लागत नाही, इतर व्यक्तींवरती ते रागराग करतात किंवा घरातील एखादी करती व्यक्ती असेल, बाहेरून घरात आल्याबरोबर त्याची चिडचिड होत असेल किंवा वयोवृद्ध असतील तर त्यांची देखील सतत चिडचिड होत असेल, सगळं काही सुरळीत असतं पण तरी देखील त्यांची विनाकारण चिडचिड होत असेल, तर जी ही नकारात्मकता किंवा जेही दोष त्यांना आहेत ते संपूर्णपणे नष्ट व्हावेत म्हणूनच आपल्याला विघ्नहर्ता बाप्पांच्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हे साधे सोपे उपाय करून ही नकारात्मकता, हे जे दोष आहेत ते घालवायचे आहेत. तर पहा, आता उद्या जो हा उपाय आपल्याला करायचा आहे त्यासाठी पहाटे लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर सगळ्यात आधी तर आपल्या घरामध्ये असलेली नित्यकर्म आटोपून घ्यायची आहे, ज्यामध्ये आपल्याला घराची स्वच्छता करायची आहे, घरासमोरील अंगण स्वच्छ झाडून घ्यायचं, अंगणामध्ये हळदीच्या पाण्याने सडा टाकायचा आहे आणि त्यानंतरच आपल्याला आंघोळ करायची. आंघोळीच्या नंतर कुठलीही स्वच्छता करू नये, कारण आपण शुचिर्भूत होतो आणि त्यानंतर मग आपण घरामध्ये झाडझूड केली तर ती सगळी धूळ आपल्या अंगावरती उडते आणि त्यामुळे परत आपलं शरीर आणि मन जे आहे ते नकारात्मकतेने वेढलेलं राहतं. म्हणूनच ही काळजी घ्यायची आणि आंघोळीच्या आधी ह्या काही गोष्टी आपल्याला करून घ्यायच्या. त्यानंतर आपल्याला आंघोळ करायची आहे. आंघोळ जी आहे ती तुम्ही ब्रह्ममुहूर्तापासून ते सकाळी 8पर्यंत करू शकता. ज्यांना ब्रह्ममुहूर्तावरती शक्य आहे म्हणजेच सकाळी 3:30 ते 5:30 ही जी वेळ आहे ती ब्रह्ममुहूर्ताची वेळ आहे. त्या वेळेमध्ये आंघोळ करणं शक्य नसेल तर तुम्ही सकाळी 8पर्यंत आंघोळ करू शकता आणि कुटुंबातील प्रत्येक सदस्याच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या सर्व वस्तू टाकायच्या आहेत. आणि यापैकी एखादी वस्तू तुमच्या घरामध्ये नसेल तर जी वस्तू तुमच्या घरात आहे ती वस्तू तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे आणि त्यांनी तुम्हाला उद्याच्या दिवशी आंघोळ करायची आहे. तर पहा, सगळ्यात आधी तर आपल्याला आंघोळीचं पाणी काढायचं आहे. शक्य असेल तर उद्या थंड पाण्याने आंघोळ करा, कारण संकष्टी चतुर्थी असेल किंवा इतर काही शुभतिथी असतील अशा वेळेस पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करण्याला महत्त्व आहे.
कारण नदीमध्ये असलेलं पाणी हे थंड असतं. पण थंड पाण्याने आंघोळ करणं शक्य नसेल, पावसाळा आहे, थंडीचे दिवस आहेत, तर मग अशा वेळेस तुम्ही कोमट पाणी काढायचं आहे. हिंदू धर्मग्रंथांमध्ये प्रत्येक गोष्टीसाठी काही नियम बनवलेले आहेत. या नियमांपैकी एक म्हणजे आंघोळीबद्दल सांगितलेल्या गोष्टी. घरामध्ये सुख समृद्धी टिकून राहावी यासाठी सामान्य माणसाने या नियमांचं पालन करावं. त्यातला सगळ्यात पहिला नियम म्हणजे विवस्त्र होऊन आंघोळ करू नये. असं केल्याने वरुण देवतेचा अपमान करण्यासारखे आहे. विवस्त्र होऊन आंघोळ केल्याने तुम्हाला पाप लागू शकते, आर्थिक आणि शारीरिक नुकसान देखील होऊ शकते. जर तुम्ही नग्न अवस्थेत आंघोळ केली तर नकारात्मक ऊर्जा तुमच्या शरीरामध्ये प्रवेश करते आणि तुमची मानसिकता देखील नकारात्मक होऊ शकते. आणि गरुड पुराणानुसार जेव्हा तुम्ही स्नान करता तेव्हा तुमचे पितृ म्हणजेच तुमचे मृत पूर्वज तुमच्या आजूबाजूला असतात. जर तुम्ही नग्न होऊन स्नान केले तर तुम्हाला पितृदोषाचा सामना करावा लागू शकतो. असे स्नान केल्याने आपल्या पितरांना समाधान मिळत नाही, त्यामुळे घरामध्ये पितृदोष निर्माण होतो. ते कपड्यावरून पडणारे पाणी स्वीकारतात, त्यामुळे त्यांना समाधान मिळते. म्हणूनच हे उपाय करण्याआधी या नियमांचं पालन करावं. तर आंघोळीच्या पाण्यामध्ये जी सगळ्यात पहिली वस्तू आपल्याला टाकायची आहे ती म्हणजे गंगाजल. कारण या दिवशी पवित्र नदीवरती जाऊन स्नान करण्याला महत्त्व आहे, पण तिथे जाऊन स्नान करणं शक्य नाही. त्यामुळे आपल्या घरामध्ये जे गंगाजल आहे त्यातलं एक चमचाभर गंगाजल आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. गंगाजल जे आहे ते तुम्हाला देवाचं साहित्य जिथे मिळतं तिथे मिळून जाईल, तिथून तुम्हाला ते आणायचं आहे. किंवा पूर्वीपासूनच तुमच्या घरामध्ये गंगाजल ठेवलेलं असेल तर ते गंगाजल तुम्हाला एक चमचाभर प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतरची दुसरी वस्तू जी आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही टाकू शकता किंवा तुम्ही संपूर्ण अंगाला ही वस्तू लावू शकता, ती वस्तू म्हणजे पंचगव्य. आता पंचगव्य तुम्हाला जवळच असलेल्या स्वामी समर्थ केंद्रामध्येही मिळेल किंवा देवाचं सामान जिथे मिळतं तिथे देखील मिळेल. तर हे पंचगव्य तुम्हाला एक चमचाभर घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडंसं तुम्ही गंगाजल टाकू शकता आणि त्याला तुम्ही मिक्स करायचं आहे, संपूर्ण अंगाला हे लावून घ्यायचं आणि त्यानंतर तुम्हाला आंघोळ करायची आहे किंवा तुम्ही चिमूटभर पंचगव्य आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. आणि त्यानंतर तिसरी वस्तू जी आपल्याला उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे ती म्हणजे आपल्याला चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत. काळ्या तिळामुळे काय होतं की आपल्याला जर काही पितृदोष असतील तर ते संपूर्णपणे काळ्या तिळामुळे नष्ट होतात. आता या तीनपैकी एखादी वस्तू तुमच्या घरामध्ये नसेल, गंगाजल नसेल तर तुम्ही गोमूत्र टाकू शकता, पंचगव्य नसेल तर तुम्ही चिमूटभर हळद टाकू शकता, काळे तीळ नसतील तर नाही टाकले तरी चालतील. पण ह्या दोन वस्तू टाकून तुम्हाला उद्या आंघोळ करायची आहे. आणि आंघोळ करत असताना सगळ्यात आधी उजव्या खांद्यावरून पाणी घ्यायचं, त्यानंतर डाव्या खांद्यावरून आणि त्यानंतर डोक्यावरून. विशेषतः स्त्रिया व्रताच्या दिवशी केस धुतात, त्यामुळे त्यांनी देखील या नियमाचं पालन करायचं आहे. आणि त्यानंतर उद्या संकष्टी चतुर्थी असल्याने आपल्याला एका प्रभावी मंत्राचं पठण देखील करायचं आहे. तो मंत्र असा आहे की पहा, विघ्नहर्ता बाप्पा आहेत आणि ते सर्व संकट विघ्न आपले दूर करत असतात. म्हणूनच ओम विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करत आपल्याला आंघोळ करायची आहे. अशा पद्धतीने आंघोळ केल्यानंतर तुमच्यावर येणारी सर्व संकट विघ्न बाप्पा दूर करतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे देवी लक्ष्मीची कृपा देखील तुमच्यावरती राहते.
आंघोळीनंतर सगळ्यात आधी तुम्हाला देवपूजा करायची आहे. उद्या संकष्टी चतुर्थी असल्याने बाप्पांच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे. लाल रंगाचं जास्वंदाचं फूल, दुर्वांची जोडी, मोदकाचा नैवेद्य बाप्पांना अर्पण करायचा आहे. जेवढी जास्तीत जास्त सेवा तुम्हाला करता येईल तेवढी उद्याच्या दिवशी आवर्जून करायची आहे. तर चला याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. shreeswamisamarth.